हे चांगले फटकवले पाहिजे. कोणत्याही बापानं रात्री 9 नंतर आपला पोरगा घरातून बाहेर जाऊ दिला नाही तर महाराष्ट्रातली 50% गुन्हेगारी कमी होईल. 16चा पोरगा बलात्कार करतो, 17चा पोरगा खून करतो, 18चा पोरगा दरोडा करतो. काय वाटत नाही, वाचायला काय वाटत नाही, छापायला काय वाटत नाही. छापायला तर लागतंच, पट्टी फिरवायला तर लागतीच टीव्हीला. 16चा पोरगा बलात्कार करतो म्हणजे काय, 17चा पोरगा खून करतो म्हणजे काय, 18चे 2-4 पोरं एकत्र येऊन पंप लुटीते म्हणजे काय? समाजाची नैतिकता नसेल नाही फटकावले काय करते? अरे मंगार बुंगार चांगली लाईट बंद करून आणलो काय करते? आणि रिपीट करा बरं आजपासून काय करते ते? आजपासून स्ट्रिक्ट करा, रात्री 9 नंतर आपल्या घरात यायचं नाही. पळ, तुम्हाला मी निघून जाईन, कपडे पिशू द्याल, पळ, मी करील प्रयत्न परत. मी तुला फायदा केला, तू काय मला शिकवतो का नाला? बाहेर नाही पोरे म्हणला मी फाशी गेली ही दोरी तू गुतो मी वडितो इकडे ये.